नमस्कार मित्रमंडळी, आपले स्वागत आहे आमच्या मॅक्स एक्सपेरिमेंट युट्यूब चॅनलमध्ये. तर मी आहे सुदर्शन आणि हे आहे अभिजित भाऊ. आजचा आपला टॉपिक आहे व्हिडिओचा डिझेलमध्ये सुतळी बॉम्ब लावून ब्लास्ट करणे. तर अभिजित भाऊ, तुम्ही आपल्या दर्शकांना आहे ना थोडीशी माहिती द्या आपल्या टॉपिक.
तर मित्रांनो, आज बघणार आहोत आपण डिझेलचा ब्लास्ट. तर आज आपल्याजवळ हे पण आहे, सुतळी बॉम्ब पण आहे. सुतळी बॉम्ब याच्यात टाकून बघणार आहे आपण. याच्या पहिल्या व्हिडिओमध्ये नाही का पेट्रोलचा ब्लास्ट केलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिझेलचा ब्लास्ट करणार आहे. बघूया कसा ब्लास्ट होतो, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओची सुरुवात.
तर मित्रांनो, आम्ही सेफ्टीसाठी खूप काही अत्यावश्यक गोष्टी सोबत घेऊन येत असतो. तुम्ही असं काही घरी ट्राय करू नका, तर हे काही खतरनाक होऊ शकतं. हे डिझेल आहे, हे अंगावर उडू पण शकतं. तर त्यामुळे तुम्ही असं कधी घरी किंवा बाहेर ट्राय करू नका. तर चला आपण आपली व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण इलेक्ट्रिक फ्यूज बनवून सुतळी बॉम्ब लावलेला आहे. तो सुतळी बॉम्ब आपण या डिझेलच्या पिशवीमध्ये ठेवणार आहे आणि ते आपण एका साईडला ठेवून त्याचा ब्लास्ट करणार आहे. तर बघू त्याचा धमाका किती मोठा होतो ते.
तर मित्रांनो, पहिला एक्सपेरिमेंट आपण जमिनीवर केला होता. आजचा एक्सपेरिमेंट आपण नाही का पाण्यात करणार आहोत, कारण की नदीला पाणी आलेलं आहे म्हणून पाण्यात करणार आहे. तर चला बघूया कसा एक्सपेरिमेंट होतो.
तर मित्रांनो, आपण ही सुतळी बॉम्बची पिशवी त्या डिझेलच्या पिशवीत टाकून ती पूर्ण पॅक करून घेऊ,
कारण की मित्रांनो याच्यात पाणी नाही गेलं पाहिजे, त्यामुळे नाही का पॅक करून घ्यायला गरजेचं आहे आपल्याला, कारण की ब्लास्ट पाण्यातच करायचं आहे आपल्याला.
डिझेल
चला बघू. आपण इथं वाहत्या पाण्यापाशी आलेलो आहे. तुम्ही बघू शकता वाहत्या पाण्याचा स्पीड. इथं मासे नाही, आपल्याला काही हानी होईल माशांना. बघूया कसा ब्लास्ट होतो. तिथं आपण इलेक्ट्रिक फ्यूजचा वायर लावलेली बघू शकता. तिथून सुदर्शन भाऊ ऑपरेट करणार आहे त्याला. तर याला पाण्यात फेकू. बघू शकता तुम्ही आपली पिशवी पाण्यात गेलेली आहे, कशी तरंगती पाण्यात. आपण थोडी वायर ढील देऊ म्हणजे पिशवी दिसल.
In 3, 2, 1, here we go.
तर काही तुम्ही बघितलं किती मोठा धमाका झाला ते लाईटीच्या तारांच्या थोडंसं काहीतरी खाली इतका वरती जाळ गेला होता. तर आम्ही खूप एक्साइटमेंट मध्ये होतो की किती मोठा जाळ होणार, किती मोठा धमाका होणार आहे ते. तर आता बघितलं तुम्ही आमच्या चेहऱ्यावरती किती आनंद झाला. तर आपला शूट घेण्यासाठी आपले हे जे अभिजित भाऊ आहे ते वरती गेले होते पुलावरती. तर पुलावरचे लोक सुद्धा त्यांना काहीतरी विचारत होते, तर ते तुम्हाला त्यांचे अनुभव सांगतील.
तर मित्रांनो, तिथे गेल्यानंतर आम्ही नाही का उभं होतो, व्हिडिओ काढत होतो, पण त्यांना माहितीच नाही आम्ही कायचा व्हिडिओ काढत राहिलो. तर तिथे गेल्यानंतर लोक आमच्याकडे बघत होते. क्लास झाल्यानंतर नाही का लोक आम्हाला विचारत होते, अरे काय करू राहिले तुम्ही? आम्ही एकदम हसायला लागलो तिथं. तर नाही का आम्ही सांगितलं त्यांना आमचा युट्यूब चॅनल आहे, असं असं तुम्ही सबस्क्राईब करू शकता. तर तुम्ही पण सबस्क्राईब करा आमच्या युट्यूब चॅनलला. आता तुम्हाला व्हिडिओ आम्ही एवढा मस्त व्हिडिओ दाखवला. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण ज्या व्हिडिओ बनवायला प्लॅस्टिकचा वापर केला होता ना, ते प्लॅस्टिक आपण नाही का त्याच्यात नदीत न टाकता आपण ओढून घेतलेलं आहे. बघू शकता वायरीला टाईट बांधलेलं होतं, त्यामुळे आपण ओढून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही प्लॅस्टिकचा काय हाल झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.
जय हिंद, जय भारत.